नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन म्हणजे संदेश मिळतात आणि वेळच्या वेळी अपडेटसुद्धा पाहता येतात. व्हिडिओला लाईक करत चला. हवेची प्रणाली पाहायला गेलं, चक्राकार स्थिती कमी दाबाचे क्षेत्र आहे इथे उत्तर भागातूनच आहे भारताच्या, त्यामुळं पावसाचा जोर अधिक तिकडं जास्त दिसतोय. तरी पण सुद्धा महाराष्ट्राच्या भागात सुद्धा पावसाची तीव्रता बऱ्यापैकी चांगला मध्यम स्वरूपाची आहे. सर्वत्र उद्या पाऊस राहणारच आहे, तरीसुद्धा या चोवीस तासातील अंदाज पाहून पुढे जाऊया. राजापूर, सावंतवाडी, बेळगाव, निपाणीचा पश्चिम भाग, कोल्हापूर पश्चिम भाग मध्यम काहीसा जोरदार सऱ्या पडतील पावसाच्या. पणजी, रेवणा, कारवार, दांडेली ह्याही कर्नाटक भागातून मध्यमच्या सरी पावसाच्या येण्याची शक्यता आहे, हलका मध्यम पाऊस. आणि रात्रीतून अनेकदा आणि पाहायला गेलं तर गोरेगाव, रत्नागिरी, चिपळूण, कराड परिसरातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. गोरेगाव, खोपोली, पुणे, जेजुरी परिसर ह्याही भागातून चांगला पाऊस आहे, मध्यम जोरदार पाऊस दिसतोय. डाऊन जेजुरी, बारामती हलकासा पाऊस आहे. मुंबई, कल्याण, डोंबिवली, जुन्नर, इगतपुरी, वाडा, पालघर या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची सरी आहेत. खेड, नाशिकचा पश्चिम भागातून सुद्धा डाहून, शिलवास, वलसाड ह्या भागातून एक दोन ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. वलसाड भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. हो, व्यारा, नवापूर, नंदुरबार, सुरत वगैरे आहे त्या भागातून हलका मध्यमचा पाऊस आहे. मालेगाव, चाळीसगाव, परोला, जळगावचा काही परिसर, शिरपूर हलकासा पाऊस आहे. जळगाव धरून काही जोरदार पावसाची शक्यता म्हणजे हलक्याशा ते मध्यम पावसाची शक्यता वाटते. वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना, शिरढोण या भागात सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. अहमदनगर, डाहून, करमाळा, जामखेड, बीड ह्याही भागातून हलक्याचा काहीसा जोरदार पावसाची शक्यता दिसून येत आहे. बारामती, इंदापूर, पंढरपूरचा काही भाग, सोलापूर, विटा, वडूज, विटाला सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. इंदापूरचा उत्तर साईडचा भाग चांगला पाऊस दिसतोय. सांगली, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि जत हा परिसरसुद्धा हलक्याशा काहीशा मध्यम सरी येथील. निपाणी, रबकई, विजापूरला हलकासा पाऊस आहे. बीड, काहीच लातूर, उदगीर, अहमदपूर, परळी, माजलगाव, परभणी, नांदेड मध्यम ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, उदगीर हलका मध्यमचा काहीशा जोरदार पावसाची शक्यता आहे. कर्नाटकात सुद्धा चांगला पाऊस. करमाळा, जामखेड, काहीच पेठ वगैरे ह्या भागातून बऱ्यापैकी चांगला पाऊस आहे. आणि अहमदनगर, बीडला हलकासा पाऊस आहे. श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, जालना ह्या भागात सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. पुढे जाऊन पाहायला तर सिल्लोड, चाळीसगाव, चिखली परिसरात सुद्धा पावसाची शक्यता आहे. सिल्लोड, चिखली परिसरात जरा चांगला पाऊस आहे. चाळीसगावला हलक्याशा पावसाची शक्यता आहे. लोणार, जिंतूर, हिंगोली, वाशिम, पुसाळ, उमरखेड ह्या भागात हलक्याशा काहीशा भारी सरी पावसाच्या येतील असं दिसतं. खामगाव, अकोट ह्या परिसरात हलक्या पावसाची शक्यता आहे. अकोला, कारंजा, अमरावती, अचलपूर, आर्वी ह्या भागात, यवतमाळ परिसर मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे. वर्धा परिसरात सुद्धा चांगला पाऊस आहे. अमरावती, वर्धा या भागात संततधार पावसाची दिसून येत आहे. अचलपूर, वारुड, कोंडली, नागपूर, सासूर, मुलटी, घोटी, छिंदवाडा, बेटूल ह्या भागात मध्यम स्वरूपाचा काहीसा भारी सरी आहेत. शिवनी, वाराशिवनी, गोंदिया सुद्धा चांगला पाऊस, मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. भंडारा साईडला सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. उमरखेड, देसाईगंज, गडचिरोली, कापसी परिसर, चंद्रपूर परिसरात सुद्धा मध्यम स्वरूपाचा किंवा हलक्या मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं उद्या तर सर्वत्र पाऊस दिसून येतोय. ह्या जी एफ एस मॉडेलनुसार कोकणपट्टीत मुसळधार आहे, इतरत्र मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तो भाग पाहूया. पालघर, मुंबई, पुणे मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. आणि पुढे जाऊन नाशिक, वलसाडला मुसळधार पाऊस, अतिवृष्टी वलसाड साईडला आहे. नंदुरबार, सुरत, मालेगाव, जळगाव जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता उद्या आहे. पुणे, दापोली, सातारा मध्यम ते मुसळधार अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. अहमदनगर, बीड, अकलूज, सोलापूर, लातूरला काहीसा हलक्या मध्यम सरी येतील. सांगली, विजयपूर, गोकाक, बागलकोट, कोप्पल ह्या भागात हलका मध्यम पावसाची शक्यता. आणि पणजी ते सावंतवाडी ह्या परिसरात सुद्धा चांगला पाऊस दिसून येते, मध्यम मुसळधार पाऊस. प गोवापासून पूर्वेकडे दक्षिणेकडे शिर्शी वगैरे भाग आहे, त्यात पण पाऊस चांगला दिसून येते. हुबळी वगैरे साईडला पाऊस बऱ्यापैकी आहे. विजयपूर, सोलापूर, कलबुर्गी, बिदर, लातूर या भागात काहीसा मध्यम चांगला पाऊस दिसून येत आहे. छत्रपती संभाजीनगर, लोणार, बीड, नांदेड ह्या भागातून मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येतोय. पुसाळ, आदिलाबाद, नागपूर, चंद्रपूर, कापसी, कांकेर, रायपूर, गोंदिया मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि इकडे गोंदिया, वर्धा, रायपूर, कासडोल, कोरबा, अमरकंटक, नैनपूर मध्यम मुसळधार अतिवृष्टी होण्याची शक्यता काही भागात दिसून येते.
जळगाव, अकोला, अमरावती या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. लोणार, आदिलाबाद या भागातून सुद्धा मध्यमचे काहीसा जोरदार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, लोणार, पुसाळ, नांदेड, आदिलाबाद, नां बीड असा परिसर हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. उद्या जास्ती करून शिरपूर, सिंदवा, जळगाव परिसरात मुसळधार अतिवृष्टी म्हणजे फोकस केलं पावसानं. जर उपयुक्त वाटला व्हिडिओ तर लाईक करा. धन्यवाद.